आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचाही लाभ दिला जाणार आहे.
आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
बहिणींना आज आठ जिल्ह्यात मेसेज यायला देखील सुरुवात झालेली आहे. मेसेजेस बहिणींना आले आहेत.
मेसेज आला की तुम्हाला तीन हजार रुपये क्रेडिट झाले.
तीन हजार रुपये आल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
आज आठ जिल्ह्यात लाडक्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आदिती ताईंनी घोषणा केली, आठ मार्च महिला दिनाच्या आधीच सर्व बहिणींना पैसे द्यायचे असल्यामुळे प्रक्रिया अर्जंट सुरू झाली. येणाऱ्या चार दिवसात दररोज आठ जिल्ह्यात वाटप होणार आहे. आठ मार्चच्या आधी सगळ्या बहिणींना पैसे मिळणार ही बातमी तुम्ही पाहिली असेल, ती बातमी शंभर टक्के खरी आहे. यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी लाईव्ह मीटिंग घेतली, अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि आठ जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली.
खरं म्हणजे मला आज खूप आनंद आहे. कालच आनंद झाला मला, कारण मी सांगितलं होतं आपली सगळी टीम लावा, सांगितलं तीन हजार रुपये खात्यामध्ये जाऊ द्या आणि मला आनंद आहे.
आठव्या हप्त्यासाठीची पडताळणी सुरू होती, ती थांबवली असून आता सर्व बहिणींना पैसे देण्याचा निर्णय झाला आहे. अतिशय गोड बातमी आलेली आहे. आता कोणत्याही बहिणीची कपात होणार नाही, सगळ्यांना मेसेज येणार. सगळे नियम आता काढलेले आहेत.
लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही, त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो.
आज बहिणींना दोन प्रकारचे मेसेज येणार. काही बहिणींना पंधराशे रुपये जमा होतील तर काही बहिणींना तेवीसशे रुपये जमा होणार. आता आता तुम्हाला जर तेवीसशे रुपये पाहिजे असतील तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा. बहिणींना आज आठ जिल्ह्यात मेसेज यायला देखील सुरुवात झालेली आहे. मेसेजेस बहिणींना आले आहेत.
मेसेज आला की तुम्हाला तीन हजार रुपये क्रेडिट झाले.
तीन हजार रुपये आल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये आज बँकेचा मेसेज येणार आहे. तीन विभाग असे आहे की ज्यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर येऊन येऊन पोहोचलेली आहे. आठवा हप्ता खूप लेट झाला, त्यामुळेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एकवीसशे रुपये देण्यासंबंधी गुड न्यूज दिली आहे.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत.
लाडक्या बहिणीला सकाळपासून कमेंट देखील यायला सुरुवात झालेल्या आहेत. पहा, बहिणींच्या कमेंट आल्यात. आले बाई एकदाचे, नाशिक में आ गए पैसे. तिसरी कमेंट आली आहे पहा, आठवा हप्ता जमा झाला सर, thank you Thane, पंधराशे रुपये जमा झाले. आठव्या हप्त्याच्या वाटपासाठी आज कोणत्या आठ जिल्ह्यांचा नंबर लावलेला आहे लक्षपूर्वक बघून घ्या, कारण की काही बहिणींना फक्त पंधराशे रुपये जमा होत आहे तर काही बहिणींना तेवीसशे रुपये जमा होत आहे. हे तेवीसशे रुपये काही बहिणींना मागच्या महिन्यातही जमा झालते आणि त्याच्या मागच्या महिन्यातही जमा झालते.
पण तुम्हाला जर फक्त पंधराशे रुपये जमा झाले असतील डिसेंबर जानेवारीमध्ये तर तुम्ही हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पाहायचा आहे, कारण की तेवीसशे रुपये मिळवण्यासाठी एक प्रक्रिया सरकारने सोपी केलेली आहे. एक सोपी प्रक्रिया तुम्हाला पंधरा मिनिटात जरी तुम्ही केली तर तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी तेवीसशे रुपये जमा होतील. आता तेवीसशे जमा होण्यासाठी काय करायचं लक्षपूर्वक पहा. आज कोणते आठ जिल्हे निवडलेले आहेत, उद्याचे आठ जिल्हे कोणते, परवाचे आठ जिल्हे कोणते, तुमच्या जिल्ह्याचा नंबर आज आहे, उद्या आहे का परवा आहे, लक्षपूर्वक आता बघायचं आहे. तेवीसशे रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे, नाहीतर बाकीच्या महिलांना तेवीसशे जमा होतील आणि तुम्हाला जमा होणार नाही. काय करायचं आहे तेवीसशे मिळण्यासाठी लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. राज्य सरकारने आठव्या हप्त्यासाठीची जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली आहे. आठ जिल्ह्यात मेसेजेस आलेले आहेत, बहिणींच्या कमेंट देखील येत आहेत. मग आता कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होत आहेत ही प्रक्रिया आज सकाळपासून दुपारपासून चालू होते, जवळपास रात्रीपर्यंत, म्हणजे चोवीस तास पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आता सगळ्यांना ठाऊक आहे की राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. एकाच दिवशी सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे टाकणं शक्य नाहीत. दररोज दहा लाख बारा लाख महिलांना पैसे टाकण्यात येतात. त्यामुळे थोड्या थोड्या बहिणा करीत करीत जवळपास अडीच कोटी बहिणींना त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. सहा प्रशासकीय विभागातून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. प्रत्येक विभाग, काही विभागातून एक जिल्हा निवडलाय तर काही विभागात दोन जिल्हे निवडले, पण पैसे काहींना पंधराशे येतील तर काहींना तेवीसशे येतील. आता तुम्हाला तेवीसशे मिळवायचे असतील तर त्याची प्रक्रिया सरकारने फार सोपी केली आहे. ती प्रक्रिया काय करायची आणि कशी तेवीसशे मिळवायची हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात बंद करू नका, नाहीतर फक्त पंधराशे येतील आणि बाकीच्या बहिणींना तेवीसशे येतील आणि मग तुम्ही रडत बसाल की आम्हाला फक्त पंधराशे आले. कारण की बऱ्याचशा बहिणींना फेब्रुवारी जानेवारीच्या वेळेस, डिसेंबरच्या वेळेस देखील तेवीसशे जमा झालेले आहेत. तुम्हाला झाले नसतील तर कृपया व्हिडिओ दोन मिनिटं पहा. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे आज जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात जमा होणार, लक्षपूर्वक आता बघायचं आहे. पहा, सहा विभाग आहेत, विभागांवाईज तुम्हाला जिल्हे सांगतो. आता पहा, अमरावती विभाग आहे, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. सहा विभाग आहे. सहा विभागातून कोणत्या विभागातून एक एक जिल्हा, कोणत्या कोणत्या विभागातून दोन दोन जिल्हे, पण मेसेज दोन प्रकारचे येणार, कोणाला पंधराशे तर कोणाला तेवीसशे. तेवीसशे मिळवण्यासाठी दोन मिनिटं व्हिडिओ पहा, कारण की मागच्या महिन्यात ते तेवीसशे बहिणीला मिळाले आहे. तुम्हाला पंधराशे मिळाले असतील तर कमेंट करा, काय करायचं लगेच सांगतो. पहा, पुणे विभागातून सुरुवात करतोय आपण. पुणे विभागामध्ये जिल्हे आहेत कोणते कोणते, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर. तर यापैकी बघा, पुणे जो आहे सगळ्यात मोठा लाभार्थी संख्येने सगळ्यात मोठा जिल्हा पुणे आहे, तो न निवडता सांगली जिल्ह्याची निवड आज पहिल्या दिवशी करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होणार आहे. आता मग बाकीच्या जिल्ह्याला उद्या आणि पर-, परवा पैसे मिळणार आहेत. आता नाशिक विभाग आहे पुढचा, नाशिक विभागामधून दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली. आता नाशिक विभागामध्ये जर जिल्हे बघितले आपण, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर, तर यामध्ये धुळे आणि नंदुरबारचा समावेश हा पहिल्या दिवशी करण्यात येणार आहे. धुळे आणि नंदुरबार. आता पहा, पुणे विभागातून, अ, सांगली, त्यानंतर इथे धुळे आणि नंदुरबारची निवड त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर आता इथे पंधराशे आणि तेवीसशे हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तेवीसशे मिळण्यासाठी काय करायचं, कारण मागच्या महिन्यात तेवीसशे बहिणींना मिळाले, तुम्हाला पंधराशे मिळाले असतील तर हा व्हिडिओ सोडू नका.
पंधराशे रुपयाच्या स्वरूपात वाटप होतंय, काहींना तेवीसशेच्या स्वरूपात. आता नागपूर विभागात जर आपण बघितलं तर नागपूर आहे, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर यामध्ये गोंदिया आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. पहा, नागपूर विभाग आणि नाशिक विभाग यातले दोन दोन जिल्हे घेतलेत, पण बाकीच्या विभागात एक एकच जिल्हा त्या ठिकाणी घेण्यात आला आहे. बाकीच्या जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल, कोणाला पंधराशे कोणाला तेवीसशे, लक्षपूर्वक आता बघायचं आहे. नागपूर विभागातले जिल्हे सांगितले, आता विभाग आला कोकण विभाग. कोकण विभागामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यामध्ये ठाण्यात मेसेजेस यायला सुरुवात झाली आहे. ठाणे जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा. तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, लक्षपूर्वक करायचं, कारण की आज पूर्ण दिवस आणि रात्रभर ही प्रक्रिया सुरू होणार, कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पुढचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग, म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्हा, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज शंभर टक्के पैसे वाटप करण्यात येणार आहे. उर्वरित सात जिल्ह्यांना बाकी वाट पाहावी लागेल. पंधराशे कोणाला आणि तेवीसशे कोणाला लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे, कारण की त्याचीच माहिती बऱ्याचशा महिलांना माहिती नाही. फक्त पंधराशे येऊन महिला खुश होतात, पण बऱ्याचशा महिलांना गपचूप तेवीसशे येतात, त्या कोणाला सांगत नाही. बऱ्याचशा बहिणींनी एकामेकांना सांगितलं पाहिजे की आम्ही काय केलं त्यामुळे आम्हाला तेवीसशे आले. आता आम्ही तुम्हाला ते सांगणार आहे कसे तेवीसशे येतात ते पहा. यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला या अमरावतीतले जिल्हे आहे, ते यापैकी वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे त्या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला आठ जिल्ह्यांची यादी सांगितली. जर यादी बघायला गेलं तर पुणे विभागातून सांगली आहे. त्यानंतर जर आपण पुन्हा एकदा जिल्हे सांगूयात, सांगलीमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. नाशिकमध्ये दोन जिल्हे आहेत, धुळे आणि नंदुरबार आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्ये गोंदिया आणि चंद्रपूर आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये ठाणे जिल्ह्यात मेसेजेस ऑलरेडी आले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे आणि जो उरलेला विभाग आहे अमरावती विभाग, यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होतं. आता जिल्हे सांगितले, आता पंधराशेच्या ऐवजी तेवीसशे मिळवण्यासाठी काय करतात? आता तेवीसशे पंधराशे कोणाला मिळणार लक्षपूर्वक आहे का? ज्या अशा बहिणी आहेत की ज्यांच्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहे, ज्यांचं आधार लिंकिंग झालेलं आहे, ज्यांना आजपर्यंत सगळे पैसे आलेले आहेत, पडताळणीमध्ये त्यांचे कुठलेही म्हणजे त्या कुठल्याही निकषात प्रॉपर बसलेले आहेत, त्यांना पंधराशे जमा होतील. पण अजून बोनस तुम्हाला तेवीसशे कसे मिळवायचे? आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तेवीसशे रुपये कोणाला कोणाला मिळाले डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये मिळाले. आता याचे दोन प्रकारचे मेसेज येतात, म्हणजे एक पंधराशेचा येतो आणि एक आठशेचा येतो. फक्त त्यासाठी एक छोटीशी प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे बघा, नाही तर फक्त पंधराशे मिळतील, बाकीच्या महिन्याला तेवीसशे मिळतील. बऱ्याचशा महिला तेवीसशे मिळूनही बाकीच्यांना सांगत नाही आणि बऱ्याचशा महिलांना हे तेवीसशे तुम्हाला वर्षात तीनदा मिळत असतात, ती वर्षात तीनदा मिळत असणार आणि वर्ष नेटकं सुरू झालंय, त्यामुळे तुम्हाला तेवीसशे अजूनही मिळू शकतात. आता काय करायचं बघा, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली, त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झाली होती. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एक गॅस सिलेंडरचे पैसे दर महिन्याला देण्याचा ठराव हा मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस घेतला होता. ते गॅस सिलेंडरचे पैसे बऱ्याचशा भगिनींना मिळाले नाही. का मिळाले नाही? तर त्यांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर आहे पण तो पुरुषाच्या नावे आहे, तर तो पुरुषाच्या नावावरचा सिलेंडर हा महिलेच्या नावे ट्रान्सफर करण्याची सूचना ही आचारसंहितेच्या काळातच सरकारने दिली होती, पण बऱ्याचशा महिलांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. तर त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरातला गॅस सिलेंडर जी लाडकी बहीण आहे, म्हणजे जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे, तर तिच्या नावे तो हस्तांतरण करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये देखील हे पैसे येऊन जातील. म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडर महिलेच्या नावे ट्रान्सफर केला की लगेच तुम्ही मोबाईलद्वारे गॅस सिलेंडरचं बुकिंग करून घ्यायचं आहे. आणि हे बुकिंग एकदा केलं रे केलं की अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला गॅसचे पैसे त्या ठिकाणी येऊन जातात. म्हणजेच तुम्हाला हे पंधराशे तर लगेच येणार सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये आणि आठशे रुपये हे लगेच तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात मिळणार. म्हणजे पंधराशे अधिक आठशे तीस असे तेवीसशे तीस किंवा तेवीसशे वीस म्हणजे जो गॅसचा रेट आहे त्यानुसार हे पैसे मिळणार आहे. आता तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले नक्की कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही, कारण की आता हप्ता सुरू झाला आहे आणि तुम्ही देखील ही माहिती लपवू नका. जास्तीत जास्त माता बहिणीला शेअर करा. धन्यवाद.